महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या सूचनेनुसार आमचे जे काँग्रेसचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या संमतीनुसार मला आज नांदेड उत्तर काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष केलेला आहे आणि आज मी तो पदग्रहण समारंभ इथं झालेला आहे. मी आज धन्य मानतो. आज आपले अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे आणि त्या जयंतीने त्यांना अभिवादन करतो आणि आजच्या दिवशी मला पदग्रहण करायचा आणि मला जो सन्मान मिळाला आहे, मी एवढेच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये महापालिका आणि जिल्हा परिषद या निवडणुका आम्ही पूर्ण ताकदीशी लढू आणि खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्ता आणण्याचा प्रयत्न करू. नाही, मी असं म्हटलं की 12 प्रभाग नांदेड उत्तरमध्ये आहेत. त्या 12 प्रभागामध्ये आम्ही पूर्ण महापालिकेचे तयारीत म्हणण्यापेक्षा आम्ही त्याची सर्वे केलेला आहे. त्यानुसार ठरत आहे.